आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते बावनकुळेंसंदर्भातली. बावनकुळेंच्या कारनं झालेल्या प्रकरणात आता ठाकरे गटाच्या मुखपत्रातून टीकेची झोड उठवण्यात आली आहे. सीताबर्डी पोलिसांचा तपास हा संशयास्पद आहे. जोपर्यंत फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत तोपर्यंत सुखशांती नाही असं म्हणत फडणवीसांना ठाकरे गटाच्या मुखपत्रातून डिवचण्यात आलंय. नेमकं काय यामध्ये म्हटलंय आपण सविस्तर जाणून घेऊया. संकेत बावनकुळे त्यांचे वडील चंद्रशेखर बावनकुळे आहेत. हिट अँड रन प्रकरणामध्ये सीताबर्डी पोलिसांचा तपास संशयास्पद आहे. सीताबर्डी पोलीस ठाण्याच बडतर्फ करावं असं हे प्रकरण आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत तोपर्यंत सुखशांती येणार नाही. लोक रस्त्यावर चिरडून मारले जातील आणि फडणवीस गुन्हेगारांना वाचवत राहतील. मिंधे फडणवीस सरकारनं लाडक्या पोराच्या नावे चिरडा आणि पळा योजना सुरू करून गुन्हेगारांना माफी द्यावी असा हल्लाबोल ठाकरे गटाच्या मुखपत्रातनं करण्यात आला. एकूणच यावर आता फडणवीसांकडून किंवा बावनकुळेंकडून काय उत्तर येतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.